इंद्रायणीचं पसायदान. सव्वीस नोव्हेंबर. आम्हास आहे आई. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. शाळेत बाबा आम्हाला शिकवायचे. बाबा म्हणजे माझे वडील श्री मोतीराम अंतिदास मुळावकर. नववीला बाबा आम्हाला मराठीला होते. नववीला मराठीला आम्हाला कवितेसाठी काव्यकुसुमांजली हे पुस्तक होतं. नववी आणि दहावीला एकच पुस्तक होतं. या पुस्तकात कवी यशवंतांची आई ही कविता होती. होती म्हणजे अजूनही आहे. सध्या नववीला ते पुस्तक नसलं तरी मला ते अजूनही आहे. शिकवताना मला असलेली सगळी पुस्तकं अजूनही मला आहे. अजून माझ्या त्या पुस्तकांचा अभ्यास अपूर्णच आहे. अभ्यास कधी पूर्ण होत नसतो. जो पूर्ण होत असतो तो अभ्यास नसतोच. माझ्या काव्यकुसुमांजलीचा अभ्यास सुरू होता. बरेचदा मी ते पुस्तक उघडतो आणि बाबांच्या वर्गात जाऊन बसतो आणि शिकवण्यातल्या त्या अलौकिक स्पर्शांनी शहारून जातो आणि शिकवण्यातला पाऊस, शिकवण्यातला मृदगंध, शिकवण्यातला श्रावण, शिकवण्यातलं इंद्रधनुष्य, शिकवण्यातला चिमणीचा खोपा, शिकवण्यातला वसंत म्हणजे काय असतं हे मला कळायला लागतं. बाबा आई ही कविता शिक केव्हा शिकवणार यासाठी आम्ही वर्गातले सगळे विद्यार्थी अधीर झालो होतो. वर्गातली एक मुलगी तर इतकी अधीर झाली होती की तिनं बाबांना ते म्हटलंच. बाबांनी आई ही कविता शिकवली आणि आम्हाला वाटायला लागलं, कवी यशवंतांनी आई ही कविता लिहिली नसती तर? कवी यशवंत यशवंत कवी झाले ते आई ही कविता लिहिल्यामुळंच. बाबांनी आई ही कविता आईसारखी शिकवली होती. त्यांचं आई ही कविता शिकवणं आई ठरलं होतं. त्यांच्या शिकवण्याचं ते वैशिष्ट्य होतं. त्यांचं क्रांतीचा जय जयकार ही कविता शिकवणं क्रांती ठरलं होतं. घरी कधी कधी आई ही कविता वाचताना मी आईकडं बघायचो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही ओळ वाचताना वाटायचं आपण मुळीच भिकारी नाही. आपण कधी काळी भिकारी होऊ ही भावना मनाला कधीच स्पर्श करायची नाही. त्या कवितेतली आम्हास नाही आई ही ओळ कधीच म्हणावी वाटायची नाही. ही कविता शिकवताना बाबा असं म्हणाले होते, ज्यांना आई आहे त्यांनी ही ओळ म्हणू नये कधीच. त्यांच्या या म्हणण्यातला अर्थ कळण्याइतका समज सुज्ञपणा आमच्यात त्यांच्या शिकवण्यामुळंच आला होता. ज्यावेळी आई गेली त्यावेळी हीच ओळ डोळ्यातून ओघळू लागली, आम्हास नाही आई. भिकाऱ्यापेक्षाही भिकारी होणं म्हणजे काय असतं हे त्यावेळी जाणवलं.
ते क्षण केवढे जीवघेणे ठरले, पण क्षणभर लागलीच वाटलं आपली आई आपल्याला सोडून जाणारच नाही. आई का लेकरांना पोरकं करत असते? आई का लेकरांना पोरकं होऊ देत असते? आईला का वाटत असतं आपल्या लेकरांना उघडं करून जावं? कुणाचीही आई अशी जात नसते कधीच. आई असतेच आणि आजही जाणवतं आई आहेच. त्यावेळी ही कविता म्हणताना मी आईकडं बघायचो आणि म्हणायचो, आम्हास आहे आई. आजही माझ्या मनात तीच ओळ आहे, आम्हास आहे आई. असं वाटायचं यशवंतांनी आम्हास आहे आई ही ओळ लिहिलेली असेल आधीच. कुणीतरी या ओळीत तसा बदल केला असेल, पण कुणीतरी असा बदल कशाला करेल? आणि आजही मनात आई ही कविता तशीच आहे. आई जशी पोरकं होऊ देत नाही तशी ही कविताही पोरकं होऊ देत नाही. आईनं जसं ठरवलेलं आहे कुणालाच कधी भिकारी होऊ द्यायचं नाही, तसंच या कवितेनंही ठरवलेलं आहे कुणालाही कधीच भिकारी होऊ द्यायचं नाही. आई या कवितेमुळं कवी यशवंत खूप श्रीमंत वाटायचे. एवढ्या चांगल्या कवीला कधी काळी मरण येईल असं कधी वाटलंही नाही. पण नागपूर आकाशवाणीवर बातमीत ऐकलं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशीला कवी यशवंतांचं निधन झालं आणि त्यावेळी काळजात एकदम चर्र झालं. आई ही कविता सगळीच्या सगळी जशीच्या तशी मला आठवली आणि त्यावेळी वाटलं कवी यशवंतांच्या निधनामुळं त्यांच्या आई ह्या कवितेला काय वाटलं असेल.